अरे काय चालू आहे आज?
आज लाडू करतेय.
कसले लाडू आहेत आज? वेगळे दिसतात जरा.
हे ना फुटाण्याचे लाडू.
हां, फुटाण्याचे लाडू.
हम्म
अरे काहीतरी कॉन्सेप्ट वेगळा आहे, काय भानगड आहे?
काय झालं होतं, म्हणजे आपले रेग्युलर कस्टमर आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांनी आपल्याकडनं आपला प्रत्येक पदार्थ घेतलेला आहे आणि रिपीटेड घेतलेला आहे. तर त्यांची अशी इच्छा होती की त्यांच्या मुलांना अशा पद्धतीचे लाडू हवेत. त्यांनी मला सांगितलं होतं की हो, तर त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी तयार करून देते.
फुटाण्याचे लाडू. बरं,
पण याच्या ऑर्डर्स घेतल्या जाणार नाहीत बरं का. ज्या पद्धतीनं आपण इतर आपले ड्रायफ्रूटचे लाडू किंवा आपण इतर कुठले आपले डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू त्याच्या ऑर्डर्स घेतो ना, आणि सध्या दशमीचं पीठ, तसं ह्याच्या ऑर्डर्स घेतल्या जाणार नाहीये.
ऑर्डर राहू दे, पण ही रेसिपी तर शेअर होईल ना?
हा, रेसिपी शेअर, त्याच्यासाठी रेसिपी शेअर तुमच्यासोबत करते, पण ऑर्डर घेतल्या जाणार नाहीत. रेसिपी कशी करायची पाहिजे आहे का?
हो.
आपण एक किलो फुटाणे घेतलेले आहेत आणि हे फुटाणे प्लेन आहेत. फक्त याला आपण कसं म्हणतो भट्टीतनं भाजून घेतलेले, याला कुठल्याही प्रकारचा मसाला लावलेला नाहीये. आता याच्यावरचं हे जे फोलपाट आहे ना ते अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचंय. सुरुवातीला आपण वजनी एक किलो हे फुटाणे घेतले होते, पण याचा आपण फोलपट काढलं, त्याचबरोबर कुचार हरभरा काढला, जो काही कचरा होता तो साईडला केला आणि आता याचं जर वजन केलं तर हे बरोबर अर्धा किलो भरलेले आहेत. आता आपल्याला हे भरडून घ्यायचं, तर त्याच्यासाठी इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. एका वेळेस जेवढे बसतील तेवढे टाकून घेऊयात. इथं मी एक पसरट पॅन घेतलेला आहे ज्याच्यामध्ये आपण हे पीठ भाजणार आहोत, तर त्याच्यातच डायरेक्ट हे चाळून घ्यायचं. हे परत एकदा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. आता आपण हे जे फुटाण्याचं पीठ आहे ना ते भाजून घेणार आहोत. खरं तर हे भट्टीत अगोदरच भाजलं गेलेलं आहे, पण तरीही आता आपल्याला लाडू करायचा आहे म्हटल्यानंतर थोडासा तुपाचा फ्लेवर सुद्धा त्याला पाहिजे आणि भाजल्यामुळे आणखीन जास्त खमंग असे हे लाडू तयार होतात. हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये आवश्यकतेनुसार तुपाचा वापर करायचा. हलकासा रंग बदललेला आहे. सुरुवातीला आपण पाव कप तूप टाकलेलं होतं आणि आता परत एकदा हे पाव कप तूप टाकतेय, म्हणजे एकूण मिळून आपण अर्धा कप तूप वापरलेला आहे.
पिठाचा सुरुवातीचा रंग आणि आत्ताचा रंग तुम्ही बघू शकता, छान असा याचा रंग बदललेला आहे. त्याचबरोबर याचा सुगंध सुद्धा दरवळतोय संपूर्ण किचनमध्ये. आता इथं मी अर्धा कप तूप वापरलेलं आहे, मला एवढं सफिशियंट वाटते. पण जर तुम्हाला असं वाटत असेल ना, ज्या प्रमाणे आपण बेसनाचे लाडू करतो ना तशा पद्धतीचं आपण तूप टाकूयात, तर तसं सुद्धा तुम्ही टाकू शकता. तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. भाजून घेतलेलं हे पीठ आता बाजूला काढून घ्यायचं. आता या लाडूला गोडवा आणण्यासाठी, त्याचबरोबर याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये आपण गूळ वापरत आहोत. तर इथं मी नैसर्गिक गुळाचा वापर करत आहे, तुम्ही आपला रेग्युलरचा गूळ सुद्धा वापरू शकता. जेवढा आपलं डाळ जी डाळ भरली होती की नाही फुटाण्याची, म्हणजे अर्धा किलो, तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये पाव कप पाणी ओतून घेतलेलं आहे. आता हा विरघळवून घेऊया.
लाडूला पाक कसा घ्यायचा?
पाक खूप महत्वाचा आहे. याला आपल्याला एक तारी वगैरे तसा काही पाक घ्यायचा नाहीये किंवा गोळीचा पाक घ्यायचा नाहीये. म्हणजे इथं जवळजवळ माझा पाक झालेलाच आहे, तुम्ही बघू शकता. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि कडेने ना हलकं असं हे फेसाळायला सुद्धा लागलेलं आहे. गॅस बंद करते. काय होतं ना, आपल्या इथं गुळामध्ये बऱ्याचशा वेळेस आपल्याला कचरा जाणवतो, तर त्याच्यामुळे एक चाळणी घेतलेली आहे. हा पाक याच्यामध्ये ओतून देऊया. थोडासा शिल्लक ठेवते, म्हणजे आपण वापरणार पण आहोत, पण अगोदर हे मिक्स करून घेऊया. आणि आता परत एकदा हा राहिलेला ओतून घ्यायचा. जरी सुरुवातीला हे तुम्हाला मिश्रण असं पातळ वाटलं ना सगळं एकदम तुम्ही पाक ओतल्यानंतर, तरी जसा जसा वेळ जाईल ना तसं तसं हे घट्ट होत जातं, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. एकत्र करूयात. आणि हे गरम आहे तोपर्यंतच वळवायला घ्यायचं बरं का, म्हणजे गरम म्हणजे खूप पण जास्त नाही, तुमच्या हाताला सोसेल इतपत. याच्यामध्ये तुम्ही थोडेसे ड्रायफ्रुट्स वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. हलकं असं हे मिश्रण गरमच आहे, पण तोपर्यंतच आपल्याला हे वळवायला घ्यायचं आहे. इथे माझे सगळे लाडू करून झालेले आहेत आणि अर्थातच माप तर तुमच्या समोरच होतं, तर त्याच्यामुळे वजनी एक किलो हे लाडू तयार होतात, त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त होतात, एक दोन तीन. तर छान मस्त खमंग स्वादिष्ट असे हे लाडू लागतात. सुरुवातीला काय होतं माहिती का, ज्यावेळेस तुम्ही हे लाडू वळवता ना तर त्यावेळेस खूप जास्त हे गरम असतं आणि त्यातनं दुसरा प्रॉब्लेम एक असा होतो की ते ड्राय होत राहतं. तुमचं जर मिश्रण थोडंसं जास्त प्रमाणात ड्राय झालं, तुम्हाला जर ते बांधणं शक्य झालं नाही, तर सरळ काय करायचं, दोन चमचे गूळ घ्यायचा, दोन चमचे पाणी घ्यायचं आणि ते सगळं मिक्स करून आपण जसं मगाशी पाक तयार केला तसा करायचा आणि ह्या मिश्रणात ओतायचा आणि मग परत म्हणजे तुम्हाला बाइंडिंग करायला ते सोपं जातं. इथं मला तसं काही करायची आवश्यकता भासली नाही. छान असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत.
हा लाडू आहे ना खूप जास्त खमंग असा लागतो, कारण की पहिली गोष्ट म्हणजे हे आपण फुटाणे वापरलेले आहेत, म्हणजे की अगोदरच खमंग अशा पद्धतीनं भट्टीत भाजले गेलेले आहेत. परत त्याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे, गूळ टाकलेला आहे आणि ते सुद्धा बेसन पीठ आपण जे तयार केलेले आहे ना डाळीचं, ते सुद्धा भाजून घेतलेले, तर त्याच्यामुळे एक वेगळा फ्लेवर असा ह्या लाडवांना येतो. मस्त चविष्ट असे लाडू तयार होतात. घरी एकदा नक्की ट्राय करा.